येवा कोकण आपलाच असा असं म्हणत कोकणच्या मातीने नेहमीच विविध माणसांना सामावून घेतलं. आता याच कोकणच्या मातीने पारंपरिक तांदुळाऐवजी काळ्या लाल तांदुळाच्या जातींनाही आपल्या कुशीत रुजवलं आहे. इथल्या तांबड्या मातीत, वडिलोपार्जित पडीक जमिनीत ही किमया करणारा तरुण आहे दापोली तालुक्यातील करंजाळी फणसू इथला अभिषेक सुर्वे. मोठ्या शहरात नोकरीच्या निमित्ताने त्याचं अनेक ठिकाणी फिरणं व्हायचं आणि त्यातूनच त्याला विविध वनस्पती, दुर्मिळ प्रजाती यांची माहितीही मिळायची. आता मात्र नोकरीच्या मागे न लागता आपल्या गावात राहून इथल्या जमिनीतच शेतीत सोनं पिकवायचा त्यांचा मानस आहे.
जी आपण वेगवेगळ्या प्रकारची शेती करतोय किंवा शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करतोय, तर ते प्रयोग आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त करावे अशी माझी शेतकऱ्यांना माझी विनंती असणार आहे. आणि जे आपण बघतोय आपण की वेगवेगळे प्रयोग करण्याचं कारण काय आहे की शेतकऱ्यांना हाय त्या ह्याच्यामध्ये हाय त्या गोष्टींमध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न, एकतर आपल्या कोकणातली शेती जी आहे ही तुकड्यांची शेती आहे आणि कमीत कमी जागेमध्ये जर तेवढीच मेहनत करून जर जास्त उत्पन्न मिळत असेल, जर त्याचे मार्केट रेट किंवा त्याचा बाजारभाव हा जास्त चांगला मिळत असेल आपल्याला, तर त्या प्रकारची शेती किंवा त्या प्रकारचे वेगवेगळे इनोव्हेशन्स किंवा प्रयत्न जे आहेत वेगवेगळे ते आपल्याला शेतकऱ्यांनी करायला पाहिजेत. आणि शेतकऱ्यांनी नाविन्यपूर्ण जे प्रयोग आहेत किंवा नाविन्यपूर्ण जे काही बीज बियाणं आहेत, म्हणजे जे चांगले आहेत, व्यवस्थित आहेत, अशा बीज बियाण्यांचा वापर करून सेंद्रिय शेतीकडे वळावं असं माझी खूप इच्छा आहे. आणि त्यातून त्यांना दोन पैसे जास्त मिळतील किंवा बाजारभाव जास्त मिळेल. आणि अशी माझी शेतकऱ्यांना माझी विनंती असणार आहे की त्यांनी अशी जी काय शेती आहे, जसं आपला काळा राईस आहे, जर काळा भात म्हणतो आपण, लाल भात म्हणतो, हे जे दोन्ही भात आहेत किंवा बासमती आहे, अशा या भातामध्ये जर त्यांनी नवीन नवीन जर प्रयोग केला आणि त्यांनी ती लागवड केली तर त्यातून आपल्याला त्यांना शेतकऱ्यांना स्वतःला दोन पैसे जास्त मिळतील, बाजारभाव चांगला मिळेल आणि त्यातून त्यांना उत्पन्न जास्त मिळेल. म्हणून मी शेतकऱ्यांना असं अर्जाची विनंती अशी करतो की त्यांनी नवीन नवीन प्रयोग करावे आणि ज्या काळा भात आहे, लाल भात आहे, अशा भातांची लागवड करावी.
गावातल्या अन्य तरुणांनाही त्यांच्या या निर्णयामुळे आणि त्यांच्या या प्रयोगामुळे शेती हा एक शाश्वत व्यवसाय आहे हे पटू लागलंय. अभिषेक सुर्वे यांच्या या प्रयोगात त्यांना भरघोस यश मिळो ह्याच letsupp मराठीच्या शुभेच्छा.